लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी जनसामान्याची रामदास पाटील सोमठाणकर यांनी आज अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला महायुतीकडून लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार असलेले रामदास पाटील सोमठाणकर यांना महायुधीकडून तिकीट भेटले नाही त्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव हिंगोली लोकसभेचे उमेदवारी मी दाखल केली असे रामदास पाटील सोमठाणकर यांनी सांगितले अर्ज दाखल करताना कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण होते व रामदास पाटील सोमठाणकर यांचा जल्लोष करत हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला उमेदवारी दाखल करता वेळेस रामदास पाटील सोमठाणकर यांच्या सोबत शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते चा लो। या लोकसभा क्षेत्रातील साडे अठरा लाख मतदार मायबाप जनतेनी मागच्या काही वर्षापासून भरभरून प्रेम दिलं तांडी वाड्या वस्त्यावरती आम्ही दिवस रात्र फिरलो आता कुठंतरी एक मोठी पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे तिन्ही उमेदवार शिवसेनेचेच आहेत आणि तिन्ही हिंगोली जिल्ह्यातला या कुठलाही एकही उमेदवार या ठिकाणी नसल्याने जनतेच्या मनात एक नैराश्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे प्रत्येक ठिकाणी बोलून दाखवलं जातं आहे की कुठंतरी एक सक्षम पर्याय या ठिकाणी उपलब्ध झाला पाहिजे आणि आम्ही उमेदवारीच्या रेसमध्ये खूप ताकदीनं होतो पण दुर्दैवानं वाटाघाटीमध्ये जागा आमच्या दुसऱ्या पक्षाच्या घटक पक्षाच्या मेंबराला गेली आणि या पूर्वी विद्यमान खासदारांना या ठिकाणी तिकीट दिल्यानंतर ते बदललं गेलं त्यामुळं आत्ताच्या या खूप तीन चार दिवसाच्या लोकांचा आग्रह भावना यावरून असं वाटतं की हा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे पक्षसृष्टी इंडियाकडून आपल्याला समज झाले आणि आपल्याला माघार अस मी फॉर्म भरला आहे मी लढणार आहे मी जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत गेलेला आहे गरीब असतील महिला असतील शेतकरी असतील युवा असेल दिव्यांग असतील आणि या समाजातले सामान्य दुर्लभ घटक यांच्यासाठी मागच्या दहा वर्षापासून या मी भूमीची सेवा करत आहे प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी मी काम केलेलं आहे त्यामुळं चिन्ह हे मला महत्त्वाचं नाही आहे बाकी उमेदवारी महत्त्वाची नाही जनतेच्या मनातला मी उमेदवार आहे आणि जनता मला जे स्वीकारणार आहे जनतेनं ज्या काही मला इथं निवडणूक आयोगाकडून सिंबॉल मिळत त्या सिंबॉलवरती जनतेमध्ये जाणार आहे आणि मी लढणार आहे बंड हे आपल्या पक्षातल्या नेत्यांच्या विरोधात ने उमेदवारांच्या विरोधात असतं हे बंड नाही आहे कुठेतरी मोठी व्याकूम आहे पक्षाचे निर्णय पक्षाला काहीतरी अडचण असेल पक्षाला काहीतरी उमेदवारी देताना अडचण असेल त्यामुळं आम्ही पक्षांच्या निर्णयाचा आदर केलेला आहे पण स्थानिक परिस्थिती अत्यंत विचित्र आहे स्थानिक परिस्थिती विचित्र असल्यामुळे या ठिकाणी यशस्वी होण्यासाठी माझे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीतले कार्यकर्ते या सर्व भागातले कार्यकर्ते वाऱ्यावर सोडणं हे शक्य नाही आहे मागच्या वेळी आम्ही अत्यंत पावणे तीन लाख बहुमतानं आम्ही निवडून दिले पण नंतर आमच्या कार्यकर्त्याच्या हाल अपेक्षा झाल्या कुणी बघितलं नाही आहे कुणी त्यांना विचारून सुद्धा विचारलेलं नाही आहे त्यामुळं जनभावना कार्यकर्त्याची भावना आत्ता जर आम्हाला माहिती आहे कार्यकर्ते वाऱ्यावर त्यामुळं आम्ही आहे यावेळेस आम्हाला लढायचं आहे मी आत्ताची परिस्थिती आत्ताचे उमेदवार पाहता मी आज घडीला सांगतो दीड ते दोन लाखाने रामदास पाटलाचा विजय या जनता मायबाप जनता मतदार जनता माझा करणार आहे मला ठाम विश्वास आहे चार जून ला मला गुन्हा लागलेला असेल भारतीय जनता पक्षातील आप, आपले जनता नेते कोण कोणते आपल्या मागे आहेत भारतीय जनता पार्टीतले सर्व बुथपासूनचे कार्यकर्ते सर्व नेते हे माझ्या पाठीमाग मला आशीर्वाद देतील जिंकण्याच्या क्षमतेवरती त्यांना माझ्या क्षमतेवरती त्यांना विश्वास आहे माझ्या नेतृत्वावरती विश्वास आहे माझ्या संघटन कौशल्यावरती विश्वास आहे त्यामुळे सर्वजण माझ्या आज आजपर्यंत मी अशी अपेक्षा व्यक्त करतो प्रेस द मिस